जनजागृती साध्यम हक्काचे लोकमाध्यम लोक माध्यम गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा बघा एक तरुण खासदार म्हणून ही संधी मिळाली हे माझं भाग्य मी समजते आणि मला असं वाटतं की आ, मी पण एक तरुण आहे आणि डिपार्टमेंट पण मला यूथ अफेअर आणि स्पोर्ट्स मिळालेलं आहे तर नक्कीच ह्या सगळ्या डिपार्ट मिनिस्ट्रीच्या माध्यमातून खूप चांगलं स्कोप खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी मला दिसते आहे की ह्या माध्यमातनं चांगलं काम मी आपल्या देशातल्या युवकांसाठी मी करू शकते कारण की युवक येणारं पुढचं आपल्या देशातलं फ्युचर आहे आणि आपण म्हणतो की संपूर्ण जगभरामध्ये भारत एक असा देश आहे की तिथे यु यू, युवकांची संख्या जास्त आहे आणि मोदीजींनी पण नेहमी युवकांना पुढे आणायसाठी क्रीडामध्ये पुढे घेऊन जाण्यासाठी मागचे दहा वर्ष खूप चांगलं काम त्यांनी केलेलं आहे चांगले पॉलिसीज तयार केलेल्या आहे तर निश्चितच ह्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून मला एक चांगलं प्लॅटफॉर्म मिळालेलं आहे आणि प्रयत्न मी करेल की शंभर टक्के कामासाठी मला देता येतील काही अफेअर्स आणि स्पोर्ट्स मध्ये अनेक योजना आणल्या गेल्या मध्यंतरी क्रीडा मंत्रालय खूप चर्चेतही होतं विविध कारणांसाठी तर अशा सगळ्या पार्श्वभूमीवर क्रीडा मंत्रालयाच्या दृष्टीने तुम्हाला काय काय वाटतंय काय आव्हान काय आहे मग आता हे सगळं आज डिक्लेअर झालेलं आहे मे बी आता उद्या मी चार्ज घेला आता जसं सूचना मिनिस्ट्रीकडनं येतील त्या घेतल्यानंतर सगळी माहिती मला घ्यावी लागेल की नेमकं ह्या सगळ्या डिपार्टमेंटची म्हणजे आपण काय म्हणतो रचना कशी आहे किंवा कशा पद्धतीने पॉलिसीज तयार होतात आधीच्या काय आहे काय चांगल्या आहे किंवा कुठे आपल्याला याच्यामध्ये बदल करायची गरज आहे तर याच्यासाठी मला थोडा वेळ द्यावाच लागणार आहे आत्ता मी लगेच तुम्हाला काहीतरी सांगणार आणि ते काही नसेल तर त्याला अर्थ नाही आहे थोडा वेळ मलासुद्धा ह्या सगळ्या गोष्टींसाठी घ्यावंच लागणार आहे आणि निश्चितच आपली भेट सगळ्यांशी वारंवार आता होतच राहणार आहे कारण की आता इथेच काम करायचं आहे त्याच्यामुळे तर ता निश्चितच ह्या सगळ्या डिपार्टमेंटची माहिती घेतल्यानंतर याच्यावर मी चांगल्या पद्धतीने मांडू शकतो काळात प्रश्न राहिला होता जे शोषण होत महिलांचं क्रीडा क्षेत्रामध्ये अत्यंत देशातील क्रीडा खेळाडू नंतर समोर येतात या बाबीवरती लक्ष देणं आगामी काळात महत्वाचं आहे तुम्ही एक महिला आहात डेफिनेटली निश्चितच याच्यावर पूर्ण काम केलं जाईल आणि नक्कीच आज मी एक महिला आहे तर मला पण असं वाटतं की ज्या महिला किंवा तरुण तरुणी ज्या खेळ जा, असतील म्हणजे ज्या मुली असतील किंवा महिला असतील तर त्यांना सुद्धा एक मदत होईल ह्या सगळ्या माध्यमातनं की त्यांच्या काही ज्या अडचणी आहे बऱ्याचशा पर्सनली अडचणीसुद्धा असतात की ते मे बी पुढे सांगू शकत नाही तर नक्कीच मी प्रयत्न करेल की त्यांच्याशी प पर, पर्सनल टच ठेवून काय त्यांच्या अडचणी असतील तर त्या कशा सोडवता येतील तुमच्या मतदारसंघातील महाराष्ट्रातील तरुणांना काय सांगाल महाराष्ट्राला तरुणांचं खातं मिळालं बऱ्याच वर्षांनंतर बघा शेवटी आज मी केंद्राचं पद माझ्याकडे आहे आज मला फक्त नक्कीच मी महाराष्ट्राची मुलगी आहे जळगाव जिल्ह्याची मुलगी आहे पण काम करत असताना मला महाराष्ट्रासोबत पूर्ण देशाचं विजन ठेवावं लागणार आहे संपूर्ण देशासाठी काम करावं लागणार आहे तर मला असं वाटतं की येणाऱ्या पुढच्या दिवसामध्ये महाराष्ट्र असेल किंवा अन्य दुसरे राज्य असतील तर सगळ्यांना बरोबरीने मी न्याय द्यायचा प्रयत्न करेल बरोबरीने सगळ्यांना सोबत कसं घेऊन जाता येईल आणि शेवटी आपलं देशाचं नाव पुढे गेलं पाहिजे कारण की आज तुम्ही जेव्हा इथे केंद्र केंद्रामध्ये मंत्री म्हणून काम करताय तर तुम्ही आणि मिनिस्टर म्हणून तुम्ही काम करताय तर तुम्ही सगळ्या देशाचं प्रतिनिधित्व करता मला असं वाटत उसको लेके लेके आपके सोच क्या है है और उसको आप कैसे कैसे जो काफी सारे उसके सामने चैलेंजेस दूर करें मुझे लगता है कि अभी कल मैं ये सब मिनिस्ट्री का चार्ज मेरे हाथ में लेने वाली हूँ तो मुझे उसके बारे में जानकारी पहले लेनी पड़ेगी कि अभी तक मिनिस्ट्री में क्या काम हुआ है और उसको कैसे हम आगे ले जा सकते हैं और एक बहुत अच्छा अपॉर्चुनिटी ये मिनिस्ट्री के माध्यम से मुझे मिल रहा है कि मैं महिलाओं के लिए और युवा युवाओं के लिए काम कर सकती हूँ जो हमारे भारत का यूथ है जो स्पोर्ट्स में आगे जाना चाहता है या यूथ और अदर एक्टिविटी में आगे जाना चाहता है तो इसको हम आगे अच्छे तरह से और कैसे ले जा सकते हैं इसके लिए बहुत अच्छा मौका है, है, आ, है तर कशाच्या संदर्भात खातं कि मिनिस्ट्री म्हणजे खातं बघा नाथाभाऊंनी पण तेच सांगितलं की तुम्हाला संधी मिळणं महत्वाचं आहे आणि मी पण हे मानते की संधी तुम्हाला मिळणं त्या संधीच्या माध्यमातून तुम्ही किती चांगलं काम करतात याला महत्व आहे बघा कोणतंही काम हे छोटं मोठं नसतं आणि तेही मी आधीपासून पाळत आलेली की माझ्यासाठी कोणतंही काम छोट मोठं नाहीये